मूर्तिजापूर येथील श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय जिल्ह्यातील तालुक्यामध्ये एकमेव असे रुग्णालय बनले आहे, जिथे आमदार हरीश पिंपळे यांच्या अथक प्रयत्नामुळे अत्याधुनिक तंत्रज्ञान व सुविधा उपलब्ध करण्यात आल्याने येथे ग्रामीण भागातून उपचार घेण्याकरिता येणाऱ्या रुग्णांची संख्या मोठी असते. मात्र येथील डॉक्टरांच्या चुकीच्या सल्ल्यामुळे रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना धास्ती बसली असून याबाबत संताप व्यक्त करण्यात येत आहे. 2 दिवसांपूर्वी अंदाजे 10 ते 12 वर्षीय मुलाच्या पायाला इजा झाल्याने मुलाचे पालक नितीन टाले हे श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय येथे आपल्या पाल्याला घेऊन उपचारार्थ आले असता त्यांना आपल्या पाल्यास येथील डॉक्टरांना दाखविले, परंतु येथील मारवाल नामक डॉक्टरांनी मुलाच्या पायाला गंभीर फ्रॅक्चर असून त्यामध्ये पिन टाकून ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला. याने रुग्ण व पालक धास्ताविले. याच रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांनी नॉर्मल फ्रॅक्चर असून घाबरण्याचे कारण नसल्याचा सल्ला देऊन सहानुभूती दिली, परंतु हाड तज्ज्ञ असलेले डॉक्टर मारवाल यांची रुग्णासोबत वागण्याची पद्धत व्यवस्थित नसल्याने रुग्णांची जायचे कुणाकडे असा प्रश्न निर्माण झाला आहे. सदर डॉक्टर मारवाल अरेरावीची भाषा वापरत असून अलीकडेच बातमीसाठी रुग्णालयात गेलेल्या प्रसारमाध्यमांनाही उद्धटपणाची वागणूक दिल्याने अशा वर्तनाच्या डॉक्टरांमुळे रुग्णालयाची बदनामी होत असून डॉक्टर मारवाल यांची या रुग्णालयातून हकालपट्टी करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. परवा मुलाला घेऊन उपजिल्हा रुग्णालयात आलो होतो. एक्सरे काढून संबंधित दोन्ही हाड तज्ज्ञ असलेल्या डॉक्टरांना दाखविले असता डॉक्टर मारवाल यांनी मोठे फ्रॅक्चर असून पिन टाकून ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला, तर दुसऱ्या सहकारी डॉक्टरांनी छोटे फ्रॅक्चर असून ते प्लॅस्टरने बरे होईल असे सांगितले. तर या संदर्भात डॉक्टर मारवाल यांना विचारणा केली असता तेव्हा ते अरेरावीची भाषा करायला लागले.
सकाळी ज्यावेळेस मी दवाखान्यामध्ये आलो आणि अब्दुलकर सरांना भेटलो, तर अब्दुल सरांनी मला प्लास्टर बांधण्याकरता सांगितलं आणि सांगितलं की बा हे प्लास्टर तुम्हाला 21 दिवसाचं बांधून देतो आम्ही. तर मी 3 ते 4 तासापासून बाहेर वाट पाहत आहे. त्याच्यानंतर मी ते दुसरे सर आहेत विशाल सर येदवर यांना भेटलो आणि त्यांना भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की बा हे तुम्ही मार्बल सरांना भेटा. आणि मार्बल सरांना ज्यावेळेस भेटलो तर मार्बल सरांनी मला उत्तर असं दिलं की हे माझं काम नाही आहे, ह्याच्यातलं मला काही समजत नाही, तुम्ही पुन्हा सरांना भेटा. मी मूर्तियारमध्ये राहतो, सुनील पांडुरंग शितोळे, स्टेशन विभाग. सुनील पांडुरंग शितोळे, स्टेशन विभाग.
नाही नाही, ते कसं तुम्ही एक गोष्ट ऐकून घ्या, गोष्ट ऐकून घ्या. असं फ्रॅक्चर वगैरे असं हे नसते. ते कसं असते की आपण पेशंटला पाहतो, त्याच्यावरून आपण एक्सरे रिपोर्ट आणि ह्या दोन गोष्टी कोरिलेट करून ठरवतो की हे फ्रॅक्चर आहे किंवा मुडलेलं वगैरे आहे. हा तो एक आपला एक्सपिरियन्स असतो, त्यानुसार आपण पेशंटला पाहून आणि ते एक्सरे रिपोर्ट कोरिलेट करून करतो. आता कसं असतं, एक्सरे रिपोर्ट एक 100% शुअर नसतो. म्हणजे तोही आता आपल्याकडे जे एक्सरे रिपोर्ट असतात ते मुंबईवरून रिपोर्टिंग करतात, बरोबर आहे. तर त्याच्यामुळे कसं आहे की त्यांनी काही पेशंट बघितलेलं नसते, तर ते आपण बेसिकली पेशंटला पाहून आणि हे करून ठरवतो किंवा फ्रॅक्चर आहे नाही आहे. पेशंटचे कंप्लेंट्स म्हणजे पेशंटला पाहून तिथे तपासून वगैरे हे ठरवतो आपण.
आता जो हा मुद्दा होता.
नेमकं फ्रॅक्चर आहे की नाही?
नाही, त्याला फ्रॅक्चर आहे, मायनर आहे, पण ते कसं आहे की ते बोटाला आहे फ्रॅक्चर त्याच्या. आता रिपोर्ट तर सांगितलं तर नाही आहे, पण आता कसं आहे, आपण त्याला सुजन आहे, पेन आहे, त्याच्या मुवमेंटला खूप पेन आहे, कारण त्याला दाबल्यानंतर खूप दुखत होतं. तर मग याच्यानंतर कसं असतं की
तुम्ही आता निदान केलेलं आहे त्या गोष्टीचं, पण दुसरे डॉक्टर म्हणतात की क्रिटिकल आहे. म्हणजे हा फरक कसा, म्हणजे डॉक्टर असं बोलण्यामध्ये?
नाही, कसं आहे की प्रत्येकाचं नॉलेज आणि प्रत्येकाचा एक्सपिरियन्स हा थोडा वेगळा होऊ शकतो. त्याच्यामुळे थोडंसं याच्यामध्ये व्हेरिएशन येऊ शकते. असं काही असं त्याच्यामध्ये काही असं चुकीचं वगैरे बरोबर असं कधी नाही, असं ते व्हेरिएशन येऊ शकते. ते एक नॉलेजचा वगैरे थोडंसं हे होतो.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.